ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्र प्रदेश कमिटी अनुसूचित विभाग यांच्या वतीनं केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी, कोल्हापूर जिल्हा प्रशासनाला निवेदन. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करून अवमानकारक वक्तव्य केल्याचा जाहीर निषेध व त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा या विषयाची मागणी आज माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग यांच्या वतीनं प्रदेश सचिव माननीय विजयकुमार भोसले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तमाम दीनदलितांचे मार्गदाते, मुक्तिदाते आहेत. भारत देशाची अस्मिता आहे. तसेच भारतीय संविधानाचे निर्माते असून भारत देशाला संविधान देऊन त्यांनी फार मोठे राष्ट्रनिर्मितीचे क्रांतिकारी कार्य केलं आहे. या महान व्यक्तीचे उपकार भारत देशावर आहेत. अशा व्यक्तीचं नाव हजार वेळा जरी घेतलं तरी कमी आहे. पण देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा एकेरी उल्लेख करत आंबेडकर हे नाव फॅशन झाल्याचं म्हणत महापुरुषांचा अवमान केलेला आहे. तरी अमित शहाला देशाच्या गृहमंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी आज निवेदनाद्वारे करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष सुकुमार कोठावळे, रिटायर ओर्सर्स राज्य उपाध्यक्ष डॉक्टर अनिल माने, महावीर लाटकर, हिंदुराव कांबळे, दिगंबर कांबळे, विक्रम कांबळे, डी के कांबळे, संजय कांबळे, बबन कांबळे, प्रमोद हुपरीकर, महेंद्र पांडव, बाळासाहेब कांबळे, मिलिंद कुरणे, महेश टोनपे, विजय बनगे, नाना समुद्रे, सतीश भोसले आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.